केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitaraman यांनी त्यांच्या कारकिर्दीतला आठवा अर्थसंकल्प सादर केला. हा अर्थसंकल्प सादर करताना Nirmala Sitharaman यांनी नॅशनल ॲक्शन प्लॅन फॉर टॉईजची माहिती दिली. म्हणजेच खेळण्यांच्या उत्पादनासाठी आता राष्ट्रीय कृती कार्यक्रम जाहीर झालाय. आता खेळण्यांच्या बाजारात भारताला जागतिक पातळीवरती का नेलं जातंय? मोदी सरकारची नजर लहान मुलांच्या खेळण्यावरती का पडली आहे? यासाठी वेगळ्या कार्यक्रमाची घोषणा करण्याइतपत हा महत्त्वाचा विषय आहे का? हे आपण आजच्या या व्हिडिओतनं पाहणार आहोत. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. लहान मुलांची खेळणी वरवर पाहता हा बाजार आटोपशीर वाटतो, मात्र याचा जागतिक पातळीवरती विचार केला तर हा बाजार काही हजार कोटींच्या घरात जाणार आहे. दोन हजार वीस साली नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमात भारताच्या खेळण्यांच्या व्यापाराला जागतिक पातळीवर घेऊन जायची इच्छा व्यक्त केली होती. त्यासाठी त्यांनी कुशल कामगारांना प्रोत्साहन देणं, कच्च्या मालाची सहज उपलब्धता व्हावी यावरती भर देणार असल्याचं सांगितलं होतं. विचार करा, दोन हजार वीस साली भारतीय खेळणी जागतिक बाजारपेठेत फक्त एक टक्का इतकी मर्यादित होती, तर पंच्याऐंशी टक्के खेळणी ही आयात केली जात होती. यात चीनचा वाटा होता सगळ्यात जास्त. ऐंशी टक्के खेळणी एकटा चीन बनवत होता आणि बाकीची खेळणी मलेशिया, श्रीलंका, जर्मनी, हाँगकाँग अशा देशातनं मागवली जात होती. आता आयात करायची म्हणजे परकीय चलन खर्च करावे लागतात. आधीच कच्चं तेल आयातीमुळे आणि युरिया आयात करत असल्यामुळे विदेशी चलन मोठ्या प्रमाणात खर्च होत होतं. त्यात खेळण्यांची सुद्धा भर पडत होती. कच्चं तेल आयातीवरती तोडगा म्हणून अणुऊर्जा, सौर ऊर्जा, अपारंपरिक ऊर्जा असे पर्याय काढलेही गेले. युरियावरही तोडला तोडगा काढला गेला. आता खेळण्यांसाठी वेगळं धोरण आखावं लागतंय. Nirmala Sitaraman यांच्या घोषणेनं विविध राज्यातले खेळणी उत्पादक या क्षेत्रात उतरतील आणि मेड इन इंडिया असं लिहिलेली खेळणी आता जागतिक बाजारपेठा काबीज करायला सज्ज होतील. यामुळे दोन फायदे होतील. एकतर खेळण्यांसाठी लागणारा सगळा कच्चा माल भारतातनंच उपलब्ध आहे, त्याची मागणी वाढेल आणि दुसरा फायदा म्हणजे देशांतर्गत रोजगार वाढेल, विक्रेते वाढतील, निर्यातदार वाढतील, त्यातून अर्थव्यवस्था बळकट व्हायला मदत होईल. अनेक राज्य सरकारांनी यावरती काम करायला सुरुवातही केली आहे आणि सांगायला अतिशय आनंद होतो की महाराष्ट्र राज्य देशात खेळण्यांच्या निर्मितीत पहिल्या क्रमांकावरती आहे. राज्यात देशाच्या बत्तीस पूर्णांक सहा टक्के खेळण्यांची निर्मिती केली जाते. आता यानं राज्याला आणि देशाला एक नवा रोजगार उभा होतोय आणि कुशल कामगारांसाठी आणि खेळण्यांच्या निर्मितीत काही करू पाहणाऱ्या नव उद्योजकांसाठी सुद्धा ही एक सुवर्ण संधी असणार आहे. अनेक राज्य सरकारं टॉय सिटी आणि पार्क क्लस्टर विकसित करण्यासाठी सक्रिय झालेत. कर्नाटकच्या कोप्पल जिल्ह्यात ॲक्वा इन्फ्रा या सहकार्याने भारतातील खेळण्यांचं पहिलं क्लस्टर तयार होत असून ते अत्याधुनिक पायाभूत सुविधा आणि आवश्यक सेवा प्रदान करेल. म्हणजेच यामुळे पाच हजार कोटी रुपये म्हणजेच सहाशे पंच्याऐंशी दशलक्ष अमेरिकी डॉलर्सची गुंतवणूक आणि चाळीस हजार नोकऱ्या निर्माण होतील. उत्तर प्रदेश सरकार ग्रेटर नोएडातील शंभर एकर खेळणी निर्मिती केंद्रासाठी तीन हजार कोटी रुपये म्हणजे चारशे अकरा दशलक्ष अमेरिकी डॉलर्सची गुंतवणूक करत आहे. गुजरात सरकारने आंतरराष्ट्रीय खेळणी उत्पादकांना राज्यात गुंतवणुकीचं आमंत्रण दिलं.
भारताच्या खेळणी निर्यातीत बत्तीस पूर्णांक सहा टक्के वाटा असलेल्या महाराष्ट्राने खालापूर, शहापूर, नाशिक, मालेगाव आणि सोलापूर इथं क्लस्टर नुसती प्रस्तावितच केली नाहीयेत, तर प्रत्यक्ष कामंसुद्धा सुरू झालेत. पश्चिम बंगाल एक्झिम असोसिएशनने टॉय पार्कसाठी राज्य सरकारकडे जमीन मागितली होती आणि आता तिथेही काम सुरू आहे. अशा प्रकारे आता देश खेळणी निर्मितीच्या बाबतीत सुद्धा जगाशी टक्कर देण्यासाठी तयार करण्याचं मोदी सरकारचं ध्येय आहे आणि आजच्या अर्थसंकल्पातून अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी हेच दाखवून देण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.